Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
भावी पिढीत संस्कृती संस्कार रुजविण्यासाठी सण उत्सव परंपरांची आवश्यकता, अरुण फरांडे यांचे प्रतिपादन. कागवाडमध्ये अमाप उत्साहात गोपाळांनी फोडली दहीहंडी. कर्नाटक महाराष्ट्र संस्कृती संगमावर वसलेल्या आणि अनेक ऐतिहासिक परंपराचे साक्षीदार असलेल्या कागवाडमध्ये दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कागवाड येथील नगरपंचायतीसमोरील भव्य पटांगणावर दहीहंडी फोडण्याचा उत्सव महिला आणि नागरिकांच्या खचाखच भरलेल्या गर्दीच्या उपस्थितीमध्ये उत्साही जोशपूर्ण वातावरणात पार पडला. पहारेकऱ्यांनी आणि बालगोपाळांनी मानवी मनोरा उभा करून दहीहंडी फोडली. या कार्यक्रमाचे आयोजन मराठा समाज कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा समाज कमिटीचे अध्यक्ष राजू लांडगे होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कागवाडच्या शिरगुप्पी शुगर वर्क्सचे मुख्य VP अधिकारी अरुण फरांडे उपस्थित होते. त्याचबरोबर प्राध्यापक अशोक अलगोंडी, लक्ष्मण सूर्यवंशी यांचीही प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना शिरगुप्पी शुगर वर्क्स कागवाडचे व्हाईस प्रेसिडेंट अरुण फरांडे म्हणाले, सण उत्सव आणि परंपरा भारतीय संस्कृती जोपासण्याचे काम करतात. त्यामुळे भावी पिढीमध्ये संस्कृती आणि संस्कार रुजवण्यासाठी हे सण उत्सव आणि परंपरा अत्यंत मोलाचे आहेत. मराठा समाज गेल्या 40 वर्षापासून दहीहंडीचा उपक्रम राबवित आहे, ही कौतुकास्पद बाब आहे. दहीहंडीचा सण एकजुटीतून कोणतेही कठीण कार्य यशस्वी होऊ शकते आणि त्यातून मिळणारा आनंद सर्वांना सुखावणारा असतो, याचे उत्तम उदाहरण असल्याचे त्यांनी सांगितले. सण उत्सव आणि परंपरा या मानवाला संस्कृती, संस्कार आणि जगण्याची दिशा दाखविणारे असतात. भावी पिढीमध्ये सण उत्सवांचे महत्त्व रुजविण्याची आवश्यकता असल्याचे मतही त्यांनी व्यक्त केले. कागवाड येथील मराठा समाज कमिटीच्या वतीने गेल्या 40 वर्षापासून दहीहंडी फोडण्याची परंपरा अखंडितपणे सुरू आहे. या निमित्ताने गावातला सगळा समाज एकत्र येतो. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी म्हणून सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन केले जाते. ही परंपरा कायम ठेवत यावर्षीही मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. दहीहंडीनिमित्त स्थानिक 10 शाळेच्या विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. यामध्ये तब्बल 300हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग दर्शविला. मराठा कमिटीच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना प्रोत्साहनात्मक बक्षिसे पाहुण्यांच्या हस्ते देण्यात आली. यावेळी मराठा समाज कमिटीचे पदाधिकारी, गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला वर्ग, युवक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठा समाजातील तरुणांनी विशेष परिश्रम घेतला. स्वागत, प्रास्ताविक आभार आणि सूत्रसंचालन विचारवंत अभ्यासक अरुण जोशी यांनी केले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.